नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे आणि खुशखबर राज्य सरकारने स्वतः आज या ठिकाणी जाहीर केली आहे तर मग या अपडेटच्या हेडलाईननुसार राज्यामधील शेतकऱ्यांना सरकारकडून मोठी भेट देण्यामध्ये येत आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणार हफ्ता आता या तारखेला राज्यामधील शेतकऱ्यांना मिळणार आहे तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की भारत सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसा हप्ता पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीमध्ये चोवीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यामध्ये आला आहे आणि या योजनेच्या माध्यमातून देशभरामधील नऊ कोटी अधिक शेतकऱ्यांना थेट आर्थिक लाभ देण्यामध्ये आला आहे यामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला असला तरी महाराष्ट्रामधील शेतकरी आता राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याशी प्रतीक्षा करत आहेत महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी ही, ही योजना सुरू केली असून पीएम किसान योजनेच्या धर्तीवर शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक मदत देण्यामध्ये येते त्यामुळे दोन्ही योजनांचा लाभ घेत असणाऱ्या शेतकऱ्यांना एक प्रकारे दुहेरी फायदा या योजनांमुळे होत आहे तर मग यंदा पीएम किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांची संख्या ही मागील हप्त्याच्या तुलनेमध्ये अधिक आहे मागील वेळी सुमारे लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा आले होते त्यामुळे यंदा देखील नमो शेतकरी निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढण्याची शक्यता ही वर्तवणीमध्ये आली होती आता सर्वांनाच हा प्रश्न पडला आहे की हा येणारा योजनेचा ये सवा हप्ता नेमका कधीपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आहे तर मग पीएम किसान योजनेचा हप्ता वितरित झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी ही तयारी सुरू करण्यामध्ये आली आहे केंद्र सरकारकडून राज्य सरकारला पीएम किसान योजनेमधील लाभार्थ्यांची यादी करत यादी आता पाठवणीमध्ये आहे त्यानंतर कृषी विभाग त्या यादीच्या आधारे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट आर्थिक मदत जमा करत असते या प्रक्रियेला साधारणते सात ते आठ दिवसांचा कालावधी लागत असतो आणि त्यामुळेच एक किंवा दोन मार्च दरम्यान हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे तसेच शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिरतेसाठी ही मदत महत्त्वाची ठरणार आहे कारण शेतीसाठी होणाऱ्या वाढत्या खर्चामुळे अनेक शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असतो त्यामुळे सध्या नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्यासंदर्भात अधिकृत घोषणा लवकरच करण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांनी त्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झाला आहे का याची खात्री करण्यासाठी बँक खात्याच्या नोंदी तपासाव्या किंवा पी किसान आणि राज्य सरकारच्या अधिकृत अशा वेबसाईटला नियमितपणे माहिती घेत राहावी सरकारच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढून त्यांना शेतीसाठी अधिक मदत मिळेल अशा प्रकारचे देखील राज्य सरकारकडून वर्तवणीमध्ये येत आहे तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा व्हिडिओ देखील लाईक करा धन्यवाद